ती रडली नाही, कारण रडली असती तर मुलाचं आयुष्य तुटलं असतं. ती त्या दिवशीही रडली नाही, कारण रडणं तिला परवडणारं नव्हतं. सकाळ झाली होती. आभाळात सूर्य दिसत होता, पण तिच्या आयुष्यात उजेड येण्यासाठी अजून खूप वाट चालायची होती. सावित्री उठली, देवासमोर हात जोडले आणि मनातल्या मनात स्वतःलाच म्हणाली, आजही थांबायचं नाही. लहानसं घर, मातीची भिंत, कोपऱ्यात जुनं कपाट आणि त्यावर ठेवलेला नवऱ्याचा फोटो तिला पाहत होता. फोटो पाहून डोळे पाणावले, पण तिने पापण्या घट्ट मिटल्या, कारण आज कामावर जायचं होतं. नवरा गेल्यापासून तिने स्वतःला रडायला शिकवलं नव्हतं, तर सहन करायला शिकवलं होतं. गावातले लोक म्हणायचे, ही बाई जास्त दिवस टिकणार नाही. पण सावित्रीला माहित होतं की टिकायचं नसतं तर जगायचं असतं. तिचा मुलगा ओमकार अजून झोप झोपलेला होता. त्याचा चेहरा पाहून तिने हळूच कपाळावर हात ठेवला आणि मनात म्हटलं, याच्यासाठीच तर सगळं आहे. ओमकार उठला तेव्हा आई आधीच चहा करून ठेवलेला होता. तो शाळेला जायला निघ निघताना थोडा थांबला, कारण त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण शब्द गळ्यात अडकले. सावित्रीने ते ओळखलं, पण तिने विचारलं नाही, कारण काही गोष्टी वेळेवर आपोआप बाहेर येतात. सावित्री कामावर गेली. उन्हात राबली, हाताला फोड आले, पाय दुखले, पण मनात एकच गोष्ट होती की आज ओमकार शाळेत हसला पाहिजे. दुपारी शाळेत ओमकारच्या वर्गात मुलं हसत होती, कारण शिक्षकांनी बाबाचं नाव विचारलं होतं आणि ओमकार गप्प झाला होता. त्या शांततेत मुलांनी हसायला सुरुवात केली आणि त्या हास्याने ओमकारचं मन तुटलं. तो घरी आला तेव्हा नेहमीसारखा नव्हता. जेवणाच्या ताटाकडे पाहत बसला होता. सावित्रीने पाहिलं आणि मनात धस्य झालं. तिने शांतपणे विचारलं, काय झालं रे ओमकार? काही बोलला नाही. पुन्हा विचारलं तेव्हा तो म्हणाला, आई, मला शाळेत जायचं नाही. त्या एका वाक्याने सावित्रीला धक्का बसला, पण तिने स्वतःला सावरलं. का असं विचारल्यावर ओमकारने सांग सगळं सांगितलं. लोक हसतात, टोमणे मारतात, बाबाबद्दल विचारतात. सावित्री शांतपणे ऐकत राहिली. एक शब्दही बोलली मध्ये बोलली नाही, कारण तिला माहित होतं की मुलाचं दुःख आधी बाहेर येणं गरजेचं आहे. सगळं ऐकल्यावर तिने फक्त एवढंच सांगितलं की बाळा, लोक काय म्हणतात यावर आपलं आयुष्य ठरत नाही, आपण काय करतो यावर ठरतं. तुझा बाप नसणं तुझी कमजोरी नाही, पण हार मानणं कमजोरी आहे. ओमकार काहीच बोलला नाही, पण त्या वाक्याने त्याच्या मनात काहीतरी हललं. त्या रात्री सावित्री झोपली नाही.
ती देवासमोर बसून राहिली आणि पहिल्यांदाच देवाकडे स्वतःसाठी काही मागितलं नाही, तर फक्त एवढंच मागितलं की माझ्या मुलाला कधी कमजोर वाटू देऊ नकोस. पुढचे दिवस आणखीन कठीण झाले. काम कमी झालं, पैसे अपुरे पडू लागले. सावित्रीने आपला दागिना काढून ठेवला, कारण फी भरायची वेळ जवळ येत होती. ओमकार अभ्यासात आधी अधिक मेहनत करू लागला, कारण त्याला आईच्या डोळ्यात थकवा दिसत होता. एक दिवस सावित्री आजारी पडली, तरी ती कामावर गेली, कारण तिला माहित होतं की थांबण्याची तिला मुभा नाही. गावात लोक म्हणायचे, ही बाई स्वतःला मारून घेईल, पण सावित्रीला माहित होतं की ती स्वतःसाठी नाही तर मुलासाठी जगते. रात्री ती घरी आली तेव्हा ओमकार अभ्यास करत होता. कंदिलाच्या उजेडात बसलेलं ते दृश्य पाहून तिच्या सगळ्या वेदना थांबल्या. तिला वाटलं की हेच तिचं आयुष्य आहे, संघर्ष, शांतता आणि स्वप्न. त्या दिवशी तिने ठरवलं की कितीही अडचणी आल्या तरी ओमकारचं शिक्षण थांबू द्यायचं नाही, कारण आज जर ती हारली तर उद्या तिचा मुलगा आयुष्याशी लढायला शिकणार नाही. त्या रात्रीनंतर सावित्रीच्या आयुष्यात दिवस बदलले नाहीत, पण तिच्या मनाची दिशा बदलली. तिने स्वतःशी ठरवलं की आता थकवा नाही दाखवायचा, कारण थकलेली आई मुलाला कमजोर बनवते आणि मजबूत आई मुलाला लढायला शिकवते. सकाळी उठून ती पुन्हा कामाला जायची. उन्हाळा वाढत होता, अंगाची लाही लाही होत होती, पण सावित्रीच्या मनात फक्त ओमकारचं भविष्य पेटलेलं होतं. गावातल्या लोकांचे टोमणे आता तिला बोचत नव्हते, कारण ती त्या शब्दांना आपली ताकद बनवत होती. ओमकार शाळेत अधिक लक्ष देऊ लागला. शिक्षकांनाही जा जाणवू लागलं की हा मुलगा काहीतरी वेगळं करू शकतो. पण घरी पैशाची परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत चालली होती. सावित्रीने कधी ओमकार समोर ती अडचण मांडली नाही, कारण तिला माहित होतं की मुलाच्या मनावर ओझं टाकणं म्हणजे त्याचं बालपण हिरावून घेणं. एक दिवस शाळेतून नोटीस आली की फी भरली नाही तर परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ती चिठ्ठी सावित्रीच्या हातात आली तेव्हा तिचे हात थरथरले, पण चेहरा शांत राहिला. त्या रात्री तिने कपाट उघडलं आणि शेवटचा दागिना हातात घेतला. तो दागिना नवऱ्याची आठवण होता, पण तिने एक क्षणभरही मागे पाहिलं नाही, कारण आठवणीपेक्षा भविष्य महत्वाचं होतं. दुसऱ्या दिवशी ती दागिना विकून फी भरायला गेली आणि पावती हातात घेताना तिने देवाचे आभार मानले, कारण तिच्या मुलाचा मार्ग अजून बंद झाला नव्हता. ओमकारला हे कळल्यावर त्याने काही विचारलं नाही, पण त्याच्या डोळ्यात एक निश्चय जन्माला आला. तो रोज पहाटे उठून अभ्यास करू लागला. सावित्री कामावर जाताना त्याच्याकडे पाहून हसत होती, कारण त्या हसण्यात तिचा सगळा थकवा विरघळायचा. दिवस जात होते, परीक्षा जवळ येत होत्या. सावित्री अधिक काम स्वीकारू लागली. कधी कधी उपाशी झोपायची, पण ओमकारच्या ताटात अन्न कमी होऊन दिलं नाही.
गावात काही लोकांनी मदतीचा हात दिला, तर काही लोक काहींनी अजून टोमणे मारले. पण सावित्रीने कुणालाच मनात स्थान दिलं नाही. परीक्षा संपल्या आणि निकालाचा दिवस आला. ओंकार गावात पहिला आला. तेव्हा सावित्रीच्या पायाखालची जमीन हलली. डोळ्यात पाणी आलं, पण त्या पाण्यात दुःख नव्हतं, तर वर्षानुवर्ष साठलेला संघर्ष होता. गावात लोकांनी पहिल्यांदा तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं, पण सावित्रीला त्याचं काहीच वाटलं नाही, कारण तिचा विजय लोकांच्या बोलण्यात नव्हता, तर मुलाच्या यशात होता. पुढचा प्रश्न कॉलेजचा होता आणि तो प्रश्न मागच्या सगळ्या प्रश्नांपेक्षा मोठा होता. शहरात कॉलेज फी, राहणं, पुस्तक सगळं अवघड होतं. सावित्रीने क्षणभरही ओंकारला थांबवायचा विचार केला नाही, कारण स्वप्न अर्धवट सोडली की ती आयुष्यभर छळतात. तिने स्वतःच्या आरामावर पूर्णपणे पाणी सोडलं. अजून जास्त काम, अजून कमी झोप, अजून जास्त शांतता. ओंकार शहरात शिकायला गेला तेव्हा सावित्री घरात एकटी राहिली, पण त्या एकटेपणातही तिने स्वतःला हरवलं नाही. रोज सकाळी देवापुढे बसून ती एकच वाक्य म्हणायची, माझ्या मुलाला कधी मागे वळून पाहावं लागू नये. ओमकार कॉलेजमध्येही मेहनत करत राहिला. कधी कधी त्याला आईची खूप आठवण यायची, पण तो तिला त्रास देणार नाही याची काळजी घेत होता. वर्षानुवर्ष गेले, संघर्ष संपला नाही, पण आकार बदलत गेला. सावित्री वयाने थकली होती, पण मनाने अजूनही तितकीच मजबूत होती. आणि एका दिवशी ओंकारने नोकरी लागल्याची बातमी घेऊन घरी आला. सावित्रीने काहीच बोललं नाही, फक्त त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि त्या स्पर्शात तिच्या आयुष्याचं सगळं सारं उतरलं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या.